की तुमच्या आयुष्याचं चरित्र जर घडवायचं असेल, तुम्हाला गावागावात नाही तर गुगलवर सर्च मारावं जगानं असं जर तुम्हाला वाटत असेल तर स्ट्रगल नावाची गोष्ट आयुष्यामध्ये असावी लागते आणि तुमच्या प्रयत्नांना प्रारब्धाची जोड देखील असावी लागते. पण आज स्वभाव, स्वरूप, सामर्थ्य या तीनही गुणांनी युक्त असणारं व्यक्तिमत्व या मुख्य मंचावर उपस्थित आहे. सन्माननीय भास्कर तलावर खऱ्या अर्थानं जन्माला घातला आणि नामकरण झालं मनुष्य, माणूस, मानव. पण ज्या भगवंताला, ज्या माणसाला या पृथ्वी तलावर खऱ्या अर्थानं जन्माला घातलं, तोच मनुष्य पुढे जाऊन त्याच भगवंताला इतका काय विसरून गेला की संकटांवर संकट येत गेली आणि मग त्याच संकटातून बाहेर निघण्यासाठी काहीतरी पर्याय असावा यासाठी समर्थांनी अख्ख्या विश्वाला एक गोष्ट शिकवली. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूल चत्वार वाचा, गमोपंथ अनंत या राघवाचा. आणि त्या माणसाला संकटातून बाहेर निघण्याशिवाय, या चार उक्तींशिवाय जगात कोणताही पर्याय उरला नाही. म्हणून की काय, मनुष्यगण, देवगण आणि राक्षसगण या तीनही गणांचा अधिपती असणारा गणपती बाप्पा प्रथम पूजला गेला. म्हणून तर अख्खं विश्व म्हणतंय ना, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज संतोषजी साठे, साक्षीताई साठे, तमाम रमेश मित्र मंडळ, महिला बचत गट, साठेकाडा गाव परिसर, संपूर्ण वाडा तालुका आणि याच वाडा तालुक्याला आदर्श मानणारा अखंड ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा तुम्हाला आणखी एक थोडासा त्रास देईल. असं म्हणतात, लोकमान्य टिळकांनी गणपती बाप्पाला सुरुवात केली असावी. एकमेव कारण इतिहासामध्ये पाहिलं की आज सगळ्या लोकांनी एकत्र यावं, याचं कारण सांगेल. एक तत्ववेत्ता या जगाच्या पाठीवर पेरेसाहेब एक वाक्य म्हणतो, त्याचं असं म्हणणं आहे की या पृथ्वी तलावर चार माणसांना एकत्र येण्यासाठी, या पृथ्वी तलावर चार माणसांना एकत्र येण्यासाठी एका माणसाला पृथ्वी तलावरून निघून जावं लागतं, तेव्हा चार माणसं एकत्र येतात. अलीकडच्या काळात स्वतःला वेळ नाही तर साठेपाडाकरांच्या या गणपती उत्सवाला का वेळ द्यावा, हा यक्ष प्रश्न आमच्या डोळ्यासमोर उभा असताना या प्रांगणामध्ये ठेवलेली सगळीची सगळी गर्दी आज या साठेपाडाकरांची खऱ्या अर्थानं श्रीमंती दाखवते. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर या सगळ्या व्यवस्थापन समितीसाठी आपण करायचा आहे.
त्यावर तयार झालेलं वर्तुळ म्हणजे माणसाचं आयुष्य असतं. आणि त्याच आयुष्यामध्ये तुम्हा सगळ्यांना या विश्वाच्या, या जगाच्या नियतीने एक गोष्ट शिकवलेली आहे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि तीच समाजसेवा करत असताना पाटोदा संभाजीनगर हे नाव अखंड महाराष्ट्राच्या अविकासाच्या वाऱ्यांच्या अगदी विरोधात पोचवण्याचं काम ज्या माणसानं आजतागायत केलेलं आहे आणि पाहता पाहता विकास या तीन अक्षरांना अखंड महाराष्ट्राच्या व्याघ्रमुखावर नेऊन पोचवण्याचं काम ज्या माणसानं केलेलं आहे, आयुष्य आणि चरित्र यामध्ये फरक असावा, आपल्या स्वतःच्या जीवनाला कार्यकर्तृत्वाची जोड ज्या माणसानं दिलेली आहे, असामान्यामधील सामान्य व्यक्तिमत्व आणि सामान्यामधील असामान्य व्यक्तिमत्व सन्माननीय.